दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेत जाण्यास सांगितलं, त्यामुळे शिवसेनेत प्रवेश केला. पण हा प्रवेश कुणालाच आवडला नाही, असा गौप्यस्फोट आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलाय. या शहाजीबापू यांच्या वक्तव्यानंतर राजकीय चर्चेंना उधाण आलाय. माढ्याचे उमेदवार रणजितसिंह मोहिते पाटील, सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंढरपूरमधील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली. श्री विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी प्रचार सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी रासपचे अध्यक्ष महादेव जानकर, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सोलापूरचे उमेदवार राम सातपुते आणि महायुतीमधील अन्य नेते उपस्थित होते.
अकराशे मतं साहेब शिवसेनेला, चारला तेराशे, नऊला अकराशे, चौदाला तुम्ही आम्हाला राजमार्ग दिला. साहेबांनी सांगितलं तिकीट भाजपचं जुळत नाही, शिवसेनेत जावा. खरं खोटं साहेबांनी भाषणात सांगायचं. मग गेलो शिवसेनेत. महाराष्ट्र राजकारणात ज्याला भीष्माचार्य म्हणून ओळखलं जातं ते आमचे भाई स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब. त्यांनी पहिला फोन झपके सरला केला. मग काय बापूला मी हुशार समजत होतो, पक्ष चुकला म्हणला बापू. बर, घरी आलो, सुभाष नाना धाकट्या भाऊने शिव्या द्यायला सुरुवात केली. मग नाना कसा होता माझ्यापेक्षा तुम्हाला चांगला माहित. मी आपला बसताना नानापासून चार फूट लांब बसू, ह्याचा दणका पडला पडतो मानकुटून मोडायचं, आपलं लांब बसू म्हणून. कुणालाच आवडलं नाही, मला आवडलं होतं, मनापासून आवडलं होतं. आणि अकराशे नऊ साली मत आहे ते तुम्ही यादी काढून बघा मताची. चौदा साली साहेब मी धनुष्यबाणाला चौदा शहात्तर हजार मतं घेतली. किती घेतली? शहात्तर हजार मतं चार महिन्यात मी वाढवली. कशा काय शहाजी पाटलाची ताकद आहे, पैसा आहे, साखर का काय आमच्याकडे, पिठाची गिरी नेलाय लागा. त्यांचं बिगडा बिगडे बघितलं मन भरतं, आईला बरं झालं आपल्या भानगडीला आपण नाही. कधी आबाचं बिघडतंय, कधी कल्याणचं बिघडतंय, कधी कोणाचं बिघडतंय, नको रो बाबा म्हणली. जे त्याला जे ते जमते, आपल्याला उद्योग नाही जमायचं. लय झालं तर आमचा आबा काय काम, आला जरा लवकर न्या की आमचा ऊस, तेवढा पैसा नाही तर खर्चा एवढाच वशील आमचा, आमच्याकडे काय आहे दुसरं. हे घडलं एवढ्यासाठी माझ्या प्रत्येक मतदारानं, प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यानं एका क्षणात विचार बदलला. नेत्यानं सांगितलंय, मी सांगितलं, फडणवीस साहेबांनी सल्ला दिलाय, चला ह्या सल्ल्यात कधी नाही कधी आयुष्याचं कल्याण होईल.